ना.
हॅलो.
काल त्या भादुशे नाक्यात चार ॲक्सिडेंट झाले.
हा.
आता पूल होत नसेल ते बॅरेज बिरेज काढा आणि मोकळे होणार, लोकांना कशाला मारताय
येतो, मी येतो तिकडे. हा, जरा लोक आलेत ना.
तुम्ही? काय करता माहिती आहे काय? नाही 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 साहेब करता. आम्ही बोलवलं की एकदा ह्यांना पाठवता, नंतर त्यांना पाठवता.
होय. चल चल.
तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत. किती ठिकाणी काम बंद झाले, काय झाले, ते कंपनीत गेलो माणसं नाहीत, हायवेच्या ऑफिसला गेलो माणसं नाहीत. हे काय चाललंय का नेमकं? तुम्ही काय माणसं मारायचं कॉन्ट्रॅक्ट घेतलंय काय? अहो, तसं नाही तर कसं मग? आता तुम्हाला आता लास्ट वॉर्निंग देऊन देतो, ह्या हायवेला जर ॲक्सिडेंट झालं दुर्दैवाने कुणाचं पण, तर त्याचं प्रेत तुमच्या ऑफिसला आणून ठेवीन. तुमच्या घरातला एक माणूस मरायला पाहिजे म्हणजे तुम्हाला अनुभव आहे. त्या कळंबस्ते नाक्यामध्ये काय केलंय तुम्ही? ते तुमचे जे असिस्टंट लोक आहेत त्यांना निर्णय घेण्याचा अधिकार आहे काय? जरा तरी लाज ठेवाल की नाही? कामं कुठे कुठे चालू आहेत? अहो बहादूरशाहात काय आहे, कोण आहे तिथं? त्याच्या पुढे त्या कळंबस्ते नाक्यामध्ये टर्न मारला, तिथं सिग्नल बसवला पाहिजे, तिथं गतिरोधक बसवला पाहिजे.
कधी नव्हतं पाहिजे.
हे बघा, इथले लोक गप आहेत, त्याच्यात त्या भरमात तुम्ही राहू नका.
आहे त्या स्पीडने गाडी येते.
एक लक्षात ठेवायचं, इथे तुमचा माणूस आलाय, परत संध्याकाळी चार वाजता इथे यायचं, नाही तर ऑफिसला येऊन तुम्हाला तुडवायला लागेल. हो द्या की कशी सोडते, माझ्यावर चार आहेत, आणखी ही पाचवी होईल.
नाही म्हणत नाही. हा आपला आपला टर्न आहे ना चुकीचा आहे.
लोकांच्या जीवाशी खेळता का तुम्ही?
ते अपघात होणार. हे गाडी इथून असं बाहेर पडली ना तरच होणार.
त्या ग्रामपंचायतीच्या जॅकवेलकडे जाणार ते रस्ता तिथे चार दिवस खोदून ठेवले, तुम्हाला लाजा बिजा काय वाटतात की नाही?
म्हणजे लय मोठा रिस्की आहे ऍक्सिडेंट
तुम्ही ते करा अंडरपॅक लवकर.
म्हणजे याला डायरेक्ट पॅक करून द्यायचं.
लोक आता आम्हाला किती त्रास देतात इथं माहिती आहे काय?
पॅक पॅक नको इथं.
हे बघा, मी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करणार आहे आणि प्रांताला तहसीलदारांना, त्यांना इथं बोलवणार आहे आणि कधी काय तुम्ही करणार आहात ते त्यांना लेखी
इथे ऍक्सिडेंट झाला याला पॅक उडाल्या. आणि ही बोर्ड उडवा ना कोणाची लागली ती.
एक एक किलोमीटर लांब पडेल.
द्यायचं.
हा,
हा, मग ते शासनाचं तुमच्याकडे,
ते खालनं गेलं तर
ते बोर्ड कोणाचे बांधलेले ते काढ.
तुम्ही काय ते बघा मग.
त्याच्यानं गाड्या नाही दिसत
आता thirty first December आलाय, इथे एवढ्या गाड्या जात आहेत,
हा, ते ते board काढून टाका. बोर्ड उडवून टाका.
सगळ्यांची.
काय तुम्ही काय लाजा बिजा काय तुम्हाला आहेत की नाही?
हायवेला बोर्ड नाहीच पाहिजे ना, वाचण्यातच ऍक्सिडेंट होतात.
हम्म.
मला ते उद्या दाखवा काय ते काय कसं करणार आहे ते.
ते दोन्ही निकालो, इधर का उधर, ऊपर का भी निकालो, नीचे का भी सब निकाल.
पण तुम्ही एक काम चालू केलं, तिथं जेसीबी लावलात, ते पुरं करत.